तुझी साईज बघा, बारीकच्या गालात बघा, झाडाला बोलते माशी लागले ते बघा.
पहिले ऐकलं, आता बघितलं बोला.
हा पहिला ऐकून होतो, आता बघून आलोय. बघा झाडाला मासे लागलेले आहेत आणि हा बघा झाडावर ना गलवतोय फंटूस. तुमच्या बघा त्याला काय बोलतात तर.
असं पाहिजे.
केचुआ केचुआ, हे बघ, इथं, इथं, हे बघ.
पावसाळी मासेमारी जाना पुरून ठेवलेला आहे, वाढवाडलाही खजाना शोधतायत.
त्या बदला उद्या लागतात म्हणजे.
सगळे अँगलर निघाले पावसाळी आधी वेचणारा.
आता फक्त वड महापुरात महापुरात कलवताना
वड वड फंटूचा वड.
लोक पुरण घरी बसतात, आम्ही पुरण घालवाय चाललोय. शौक बडी चीज है, शौक बडी चीज है.
पुराचा मोसम पण दाखव. दाब या साईडला, दाबलाच वरचा, दाब वरचा. हा
दिसतंय दिसतंय.
आता वरचा दाब.
आपला पण घेतलाय भरपूर. जामच पाणी भरलं आता.
चालाय.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आपण ते पावसाळी मासेमारीसाठी. बारके गळ घेऊन आलेलो आहेत आपण. फंटूस वगैरे जे बारीक मासे असतात ते टार्गेट करण्यासाठी आलेलो आहे. टाइमपास म्हणून आलेलो, कारण का आता पाऊस भरपूर पडतोय, आपल्याला मासेमारी करायला जायला भेटलेलं नाही आहे, त्यामुळे आपण आलेलो आहे टाइमपास करायला. तर तुम्हाला दाखवतो आपली टीम. त्यासाठीला पहिलाच आहे तो अक्षय, त्यानंतर दीपक, त्यानंतर नरेश. आपले पोरं चालू आहे, काही केलेले आहेत, गल टाकलेले आहेत. माझा गल आहे, मी जातोय त्यांच्याबरोबर आणि सुरू करतोय. तर जे काय कॅचेस होतील ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर बघू, पावसामुळे मोबाईल काढता येणार नाही, त्यामुळे फक्त कॅचेस काय झाले आणि पाऊस थांबला तर कंटिन्यू करू. आणि इथे एक दांड्याने ओढून काढलेली आहे अक्षयने आणि उद्घाटन केलेलं आहे दांडालीने.
पितोली पितोली.
पितोळी पितोळी उद्घाटन सामना सुरू झालेला आहे. केला होता याने आणि अक्षयने ओढलेली दुसरी पितोली. आज बारीक बारीक माशांची मजा घेणार आहोत आम्ही.
यस गल आपला आणि पितोली.
गलकाठी घेऊन आलेला गलकाठी.
उडत नाही रे तन्मय.
मोठ्यात पण पितोली या.
आजची आपली रॉड, एक छोटा फ्लोटर आणि छोटासा गल. आज या छडीद्वारे आपण आज फिशिंग करणार आहोत. आणि आपल्या मित्राने इथे काढलेला आहे तो फंटूस. फंटूसची साईज बघा, फंटूसची साईज बघा, बारीकशा गालात. दादा नाव काय तुझं?
राजा.
हा काढ.
लागला पाव किलोचा ना.
दादाने एका ह्याच्यातच काम केलेलं आहे.
हो.
काय लावलं होतं पीठ?
नाही, गांडूळ लावलेला.
आणि आपल्या बारक्याने पण काढलेलं आहे इथे एक फंटूस.
काढलेला.
इथे दीपकचा व्हिडिओ आणि इथे दीपकने पितोली काढलेली आहे खेचून.
चांगला साईज आहे. कशात ठेवलं ते?
मस्त बघा, मोठी साईज आहे जरा, बऱ्यापैकी आहेत. आपल्या होतील एक एक 10-10 12-12 किलोचे आहेत. <laughs> इथे अजून एक वडलेली आहे.
अजूनही कुठे गेले ते?
आम्ही पितोला वडतो, ते तिकडे फंटूस वडतायत.
आधी सगळी इथे होती, तिकडे काय लागत नाही. हे दोघे इथे ओढत होते म्हणून सगळे इथे आलेले आहेत. आणि ही गोष्ट प्रत्येक अँगलरला किंवा प्रत्येक जे गलवायला जातात त्यांना माहिती आहे, जिथे मासा लागत असतो तिथे सगळे धावत जातात. तसा काही आज आमच्याबरोबर झालेलं आहे. मजा करायला आलेलो आहेत आणि सगळे इथे मजा करतोय. हे दोन पोरं अजून हे अख्खं तलाव फिरलेले आहेत, गोल राऊंड मारलेले आहेत मासे पकडत पकडत. बाहेर गल आहेत, छड्या आहेत आपल्या मेसाच्या, मेस बांबू भरीव आहेत ते मेस. आणि इथे फायनली दीपकने वडलेला आहे तो फंटूस. दीपू इथान अ दीपू मस्त.
पावसाळ्याची पहिली बोलली.
<laughs> आणि फायनली अक्षयने काढलेला वडण. आताच बोललो होतो का पाऊस थोडासा कमी झालाय, आपल्याला फंटूस लागेलच.
बारीक आहे, अजून मोठा काढायचा बाकी आहे.
आपल्याला काय मजा करायची आहे ना, आपल्याला काय एवढे पण बस झाले. आपण त्या खवली पितोल्याने पण मजा करत होतो, हे तर मोठा आहे तरी पण. फंटूस वडून का लटकवलेलं आहे त्या झाडाला आपल्या दीपकने. हा बघा झाडाला बोलतोय मासे लागले ते बघा.
पहिले ऐकलं, आता बघितलं बोल आता.
हा पहिला ऐकून होतो, आता बघून आलोय बघा झाडाला मासे लागलेले आहेत. आणि हा बघा झाडावर ना गलवतोय
हा बघ, हे आपण पडलं बघ. तुला कसं कोपऱ्यात पडलं बघ.
आणि झाडावर झाडाचा आत्महत्या करायला चालल्यात, त्याला काढल्या बाजूला. पाठ फिरवले ना तर इथं अक्षयने ओढलेला आहे बघा. आणि मजा घेतोय, मस्त मजा येते आता. आता या लागले मजा, अहो आहे का मजा.
अगं हा घेतला पण
नेला बाबा
अरे लागला बाबा, लागलेला. मागली एक नंबर समुद्रातली.
फंटूस तुमच्या भागात याला काय बोलतात तर नक्की कमेंट करून सांगा.
अरे खायला पण एक नंबर.
हे दोघं नशीब घरना घेऊन आलेले आहेत.
लागणार लागणार मारे बाबू त्याला.
नेला मग, नेला मग.
लागणार चालते का लागणार जाम तो.
आणि यांनी काय खाल्लेलं आहे काय माहिती नाही.
पोरगा जाम काढतोय, आपल्याला मच्छी लागत नाही काही.
हे आज लागलेले शिकार बघा, सगळे आजची शिकार आहे. हा बघा किती मोठा आहे, हातात नाही राहत. सगळी साईज मस्त आहे बघा. आपल्या दादांनी मस्त काम करून चाललेले आहेत, अर्धी पिशवी भरून चाललेले आहेत ते आज. आणि इथे 1 किलोचा फंटूस काढलेला आहे तो आपल्या नरेशने फायनली.
सुरुवात.
मस्त बघूया, एक लागलाय तो मला, आता त्याला सोडतो पाण्यात. ते छोटासा डबका आहे, ह्याच्यानं आपण आणून आणून सोडलेले सगळे या पाण्यात जिवंत ठेवण्यासाठी. ह्याला पण सोडतो आता यात.
आणि फायनली तिसरा फंटूस.
ए खेचते रो बस, खेचते रो बस. पण बोललो ना तुला बरोबर ना, तो आपला हे मोठा आहे होतो. एक अजून एक इथे काढलेला आहे. फंटूस बस, वाढ बस आणि मजा कर बस. गंडवला
वाकडा जातो.
कांडा बघा पलवते, पलो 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 पलो. हे ते नरेश मोबाईल खिशात ठेवला, पावसामुळे मोबाईल खिशात ठेवला बस की इथनं खेचतायत, मोबाईल ठेवला बस की खेचतायत.
बढिया साईज.
ते खेचताना व्हिडिओ काय काढायला भेटत नाही. शाबाश. आणि इथे काढलेले आहे तो पितोल. आणि बॅक टू बॅक
ए लागला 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 भाई लागला.
नरेश, नरेशने ओढला. आणि इथे हे थोडक्यासाठी गेला रे.
<laughs>
काढलाय.
एका हातान मोबाईल धरला आणि एका हातान छळली नाही वडी नाही आडी हे खाल्ला.
हल्लेला
<laughs>
हा.
हल्लेला.
ते समज नाही होतं याच्यामुळे.
आता एवढं पाऊस आला गाडत मार.
सर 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 उचल आ.
हा लय पडतो अलगद तो अलगद.
<laughs> दाखव. अक्षय, तुझं सरळ उचल हा, जास्त हलवू नका ते.
दुसरा शिकार
दाखव दाखव. पिवशी दाखवते पिवशी. नेला बघ, न्याला बघ, न्यायला बघ बोलते सरी.
माझा माझा नाही, ह्याचा अप्पाचा.
आलेला आहे.
आणि इथे
झाला झाला, शेवटला कालवण काढला रे बाबा त्यांनी.
चौथा शिकार. हा बघ.
तर आजची आपण फिशिंग संपवत आहोत. आता निघालेलो आहोत आपण घरी. आम्ही आणि इथे ते त्यांचं अजून काय मन भरलेलं नाही, ते थोडंसं अजून थांबलेले आहेत, शेवटला निघणार आहेत ते.
ए
मासे तुम्हाला जे काय आहेत ते घरी जाऊन दाखवतो, कारण का आता पाऊस वाढलाय, पाऊस वाढल्यामुळे आपल्याला काय दाखवता येत नाही. आजची फिशिंग आपण मजा करायला आलो होतो, ती मजा केलेली आहे. आता पूर्ण भिजलो आहे, तर आता थंडी वाजायला लागली, त्यामुळे निघालो घरी. आणि पाऊस काय थांबत नाही, पाऊस कंटिन्यू चालू आहे.
काय
तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हे आजची आपली केलेली मासेमारी, ते तीन त्या बाटलीत आहेत पितोल्या, यांना पितोल्या बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा आम्हाला. या पितोली आणि हे सगळे फंटूस, चांगले साईजचे फंटूस लागलेले आहेत. टाइमपास करता करताना का कसा वाटला आजचा, मजा आली की नाही?
मस्त एकदम.
आणि हे बघा, इथे आपण होतो, पाऊस काय थांबत नाही, त्यामुळे आपण निघालेलो आता घरी.